सुटली की चोर नाचते ती कशी मोर.
दाद्या शिवाय काय?
काय दादा, रात्री मी वरातली.
नमस्ते.
नमस्ते.
जय भैया, कुठे आहेत? जय भैया.
जागते रहो, जागते रहो, जागते रहो.
हो या बिल्डर सचिन एक दे, त्यानं फोन लय दहा बारा केले. अवघड घातल्या तुम्ही झोपलोय.
सगळ्यांनी गस्त घालण्यासाठी रस्त्यावर हजर राहायचं आहे, अन्यथा घराकडे कोण येणार नाही याची नम्र विनंती घ्यावी.
नाव किती आहे? दादा असं माळवून फिरून एक रोड मारून,
काय झालं?
असंच एक रोड मारून सगळ्या गल्लीत
गस्त काय राहिला?
हा करना घेतलाय रे विकत. ठीक आहे बघ दादा, बुक कर रे एकदा.
जागते रहो.
सगळ्यांनी आवाज जातोय काय?
सगळ्यांनी आवाज जातोय.
वरडत बसायला. ए बॅटरी किती का मोठी.
त्या सागराला बोलव की, त्याच्या भावड्याला बोलव.
सागर गस्त घालण्यासाठी हजर राहायचं, अन्यथा दाराच्या कड्या घालण्यात येतील बाहेरून.
कशासाठी आलाय तुम्ही एवढे जण?
चल घ्या भाई, इधर से आती ना चलो.
रस्त्यावर कोणी लघवी करू नये, मंडळ लय चिडतंय.
देवा देवाच्या दारात.
छट दिशा आवरायचं आणि वळीनं थांबायची काही नवीन पद्धत काढली. पाठ दिशा पाठ दिशा आला तिथं.
केली ते.
येत्यात भरपूर.
मी म्हणतोय ना दाद्या, ते आवाज बघ सगळीकडे गेला पाहिजे.
हम्म, आता दिसायला लागलं.
जातोय खाली, जातोय खाली. थांब की, गाड्या शांत झाल्या.
तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळ अकरा वाजून सहा मिनटं झालेत.
मला काल सोन्याचा फोन आलेला, कोण ओरडत होतो मधलं कुत्र.
माझे सर्व मित्र, आम्ही सर्वजण रस्त्यावरती आणि आजूबाजूच आमच्या पाठीमागं घर आहेत, गस्त घालायला लागलोय.
सचिन भाऊ गस्त घालण्यासाठी लवकर रस्त्यावर यायचं आहे.
कारण का चोरांची इकडं
आणि इनुमामानं घातलाय गस्त.
बघा करण्यात पुकरून बघा, माझा मित्र सांगतोय सगळ्यासनी, म्हणजे गस्त घालायला सुरुवात केल्या बघा. आणि चोरांपासून सावध राहण्यासाठी एवढं चाललंय सगळं.
सागर की की
मित्रांनो, दोन चार दिवस झालं दरवाजाच्या काड्या वाजवून रात्री दोन अडीच वाजता पुन्हा आता.
जागते रहो. इनुमामा गस्त घालण्यासाठी आलाय. लाईव्ह चालू बंद कर पहिले तर.
मित्र माझा म्हणतोय लाईव्ह बंद कर पहिल्यांदा. तर मित्रांनो खरं म्हटलं तर गस्त का घालायला लागलोय,
एवढा तिकडच नेते उचलून तिकडे
चोरं सुटल्यात धरायला नाही. तर कमीत कमीत मित्रांनो
जागते रहो,
दारात उचला तरी चालतंय या.
<clears throat>
अजून नेल्याला किती पर मागात पडत.
माता माऊलीसनी लय चोरांपासून भीती आहे, गार लागायला लागले.
जागते रहो. गल्लीतल्या सगळ्या टग्यांनी रस्त्यावर या, रस्त्यावर.
मी एक व्हिडिओ असा बघितलाय की दुकानातला व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ असा वाटत पण नाही तो
बावड्या बावड्या
बावडी बाबा लय बोलून गेला ना टग्यावी, रस्त्यावर या, रस्त्यावर.
चोरच आहे म्हणून. तर एक लेडीज मित्रांनो मटेरियल काढून अशी खाली ठेवत असते आणि खाली मान घालून असं मटेरियल टाकत असत्या.
गल्लीतल्या टग्या बाहेर येणार. घाल त्याला फोन बावड्याला.
तेवढ्या त्यानं काय कोयता का काय तर मित्रांनो घेऊन त्याच्या डोक्यात वा
कोयता का काय काढून इनो माझ्या मोबाईलवर हाणण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे इनो बाबा लाईव्ह आलेला आहे.
वार केलेला आहे. आणि मित्रांनो
त्या जाळ्या तर काढायचं नाही ते.
नाही नाही त्याच्यात
बरेच व्हिडिओ असं आलेत
हो की काय
जाळ्या तोंडा गेला तर
तासगाव म तासगावच्या परिसरमध्ये, तिथं पण बरेच गस्त वगैरे घालायला लागलेत, कारण का चोरटी वगैरे सुटल्यात, त्याच्यामुळं भीती निर्माण सगळीकडे झाल्या मित्रांनो खरं म्हटलं तर.
गल्लीतल्या टग्या तिथे बुरट टग्या का घडून जाते ते टग्या येते.
सचिन भाऊ, गस्त घालूया, जेवलोय का?
बघा.
त्याला कोण लावतो? म्हणा रोडवर. तुझं काय प्लॅनिंग आहे आज? माझं काही प्लॅनिंग नाही. तुम्ही थांबा जेवढं उशीर मी थांबतो.
बघ ना इकडे गस्त घालची तिकडे दरवाजा वाज.
मी पाच वाजता थांबणार थांबणार थांबतो मला काय
परत
परत तू म्हणू नको विनू मामा मी झोपलोय कामाला. विनू मामाला फोन केला होता तुला.
कोण? अरे उद्या त्याला करणार
बावड्या
सागर नुसताच गल्लीत हिंडू नका, इकडे या रस्त्यावर, रस्त्यावर या हत्यार घेऊन, लवकर हत्यार आण.
आपण ते बोलणार कसं बोलणार कसं करणार
तीन फुटाची कमरेपर्यंतली तलवार इकडे घेऊन या, कमरेला अडकून काम होणार नाही.
माळायला तिथे लावायला त्याला वायर जोडून मशीन घरात ठेवायची. ती वायर तिथनं झाडावरून घेऊन जायचं मशीनला घरात आणि त्याला घरात मागे सोडायचं. आलं आलं
दूर दूर हो.
दादा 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 ए दादा आकवर की आकवर बाहेर आले.
ए, आकाश आलं बघ, आकाश. दादा घे घे आलो
सचिन भाऊ, बॅटरी असली तर घेऊन या.
कर कर.
कुत्र्यांनी गस्त घालताना मध्ये मध्ये भुकू नये, अन्यथा दणक्यानं मारण्यात येईल. सत्ता आल्या
मला बाहेर बांधायला ह्याला.
जागसूद जपा, जागे राहा जागे.
रस्त्यावर दोन चोर आहे ते म्हण की.
रस्त्या कोण होय तिथे मारीन, फाट दिशी गल्लीत जावं.
त्याला सांग की रे काय आहे म्हणून.
तिथं पण गस्त घालायला लागले.
अरे नाही म्हणून सांग की त्याला होय. हा, आता तो तुला करेल का फोन?
आता मी तुला काय संबंध माझा तुझा
तुझ्या घरातल्यांनी मला म्हणायचं काय?
सुट्टी आहे ना, सुट्टी आहे ना.
नुसतं मोकळा आलाय बी मोबाईल घेऊन. मोबाईल मारणार आहे तू चोरासनी का टॉर्च न डोळ्यावर टॉर्च पाडून? म्हणजे तुझ्या असं डोक्यात आहे का चोरासनी डोळ्यावर टॉर्च पाडून आंधळ का मार केली
हा अंदाज हा तर
मार केली.
अरे पण
अहो हत्यार घेऊन ये, हत्यार.
अरे
दडू नका तिथं, इकडे येऊ.
हात्यार कुठनं आणायची? अमोल आला, अमोल आला. प्रत्येक जण एक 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 आलं, बाद झालं.
अरे ह्याच्यातनं बोललं की
अरे तिथं ऊसात दो दोघ जणी का काय तर होती.
अमोल दादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
दादा थांबाय
खरं वाढदिवस.
हा पाणी सोडा सोडून आलाय
अरे पाणी कुठलं रात्रभर पाणी सोडतो का?
मग.
माझं तीन तासाचं काम असतं बरोबर. जागा बरं का काय देवाशपथ जागा तुम्हाला सिरियसली गोष्ट. आम्ही आमचं काय नाही, आमचं शेत मी एकटा गंभीर आहे तेवढे रे.
जागते रहो,
गौतम गंभीर आहेस का खंबीर आहेस?
अरे एकटा गंभीर आहे मी.
जागते रहो.
हे बघ
प्यार सुटलं की पोरं सकाळी हत्यार घेऊन इथं खाली झोपा.
प्रयत्न करा तर करा. काय लावू काळजी देवाशपथ प्रयत्न करा.
कोणाला काही शंका वाटली तर लगेच कॉल करा.
काळजी करा. प्रत्येक घरात एक एक माणूस आज आज एका जगलं तर उद्या किराणा काय सांगितलं किराणा नुसतंच बनवड
ना.
आणि तो धाडशी.
आणि माझी बायकोन मी.
आता बरं जागा आहे.
आपल्याला नाही रे दादा, तिकडं तिकडला अंधार आहे, तिकडं कोण नसतंय एवढं.
किराणा बनवाडे वगैरे कर. अरे आम्हाला काय काळजी काय, मग आम्हाला काळजीच नाही. मी आहे की गंभीर गाडी दम आहे का
ए आला आला आदित्य पण आला.
जागा कर
गस्त घालायला आदित्य पण आला.
जागते रहो.
करण्याचा
गल्लीत काय करणार लागणार आहे
करणवाले पाहिजे.
कुठं झाल्या का चोरी काल?
कुठे कशा चोऱ्या होत्या त्या?
काय नाही अजून कल्पना, म्हणजे डिटेल कळ नाही. हा
बाबा लाईव्ह बंद कर.
साबण बिबन नेलंय काय आंघोळी?
पट दिशी चोराशी कळतंय आपण कुठं आहे.
घर फोडलं तुम्हाला माहित नाही
कारण चोराने पण तुला फॉलो केलं नाही.
कुठं?
ए चोरासनी फॉलो.
न्यूज आली नाही काय नाही.
न्यूज येते ते काय गावात चोरले का?
न्यूज नाही काय?
गावात दुकान फोडले सोनं जागे न्यूज याला.
मग
तरी यायला पाहिजे का त्याला? चोरी झाली विट्यात न्यूज नाही कसं होणार? सोन्या अध्यक्ष पोचला पाहिजे तिथे.
पोतराजासनी मारले दुसरं काय मग.
ती जी न्यूज करतोय
नाही, चोर सुटले ते खरं आहे ते.
नाही नाही सुटल्या सुटल्या.
सकाळी पिशवीवर माणसं देते पोरं.
चोर सुटली ती.
त्या
पाऊस पडत पाऊस.
देवाच
हवालदाराच्या घराच्या पाठीमागे ती ऊस नाही का, त्या
इकडे दे.
देवाजनी जाता माणसं काय ऐक नाही.
ऊसात अं, दिसली. तिथं लय की सगळे ऊसात ऊस पालता घालून आली, पण काय नाही गावली नाही.
बाया बोल की सागऱ्या काय टाकलं रे?
जबरदस्त हत्यार घेऊ नको, हत्यार घेऊन या हत्यार.
मुरुम टाकलाय काय कुणाला?
अरे पाहुणं आलेलं कुठे गेलं?
सागऱ्या मुरुम टाकला तिथं मुरुम कर कशाला
हॅलो हॅलो, इकडं हरतो दोन,
मग काय मुरुमात मारतोस काय त्यांना?
इकडं हरतो दोन.
का मुरुमात दडणार आहेस? हा
पळायला त्यांना ग्रीप
तुला तिथं
सगळं संध्याकाळ हत्यार नाही काय नाही.
काय
जाऊन जेवायला पाहिजे का नाही?
मला का पावती चालू करा म्हणलं ना काय लांबच लावले एवढी त्या त्याला काय
अरे हत्यार कुठं आहे की तुमची?
तुमच्याकडे आधार कार्ड नसते, तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवा म्हणतोय तर तुम्ही तिथंच आहे.
ओ नका हो, हत्यार द्या.
अरे एका जागेला असं बसून कसं व्हायचं?
मग आहे का सगळं येते?
अरे असंच गस्त असतोय.
अरे जाऊन इकडे तिकडं
डॉक्युमेंट
चला या या ए या चला.
आलं पाहिजे. चला चला ज्योतिबा देवळापासून येऊया की या.
आहे
अरे घे की.
सगळे माणसं आजूबाजूची पण अं, सावधगिरीनं झोपतील ना. आपण आपल्याच गल्लीत नुसतं गस्त घालून कसं व्हायचं?
त्या म्हणल्यानं मारती उलट चालती आहे पैसे माझ्या हातात तरी आहे फिरवून गाली बिली तरी मी
हा.
प्लास्टिक आहे ते.
प्लॅस्टिक आहे वी. हो जर मला आहे चेपलं तर चेपलं पण किकच आली त्याला अशी का नाही दातखिळीच बसेल.
पन्नास पन्नास रुपये काढायचे चहाला द्या म्हणून.
अरे घरच्याच आहे आपण आता दिलं पाहिजे पैसे.
चहा प्यायला चहाला चहाला
अरे उद्या लावणार आहे आम्ही. हे लावणार आहे लावणार आहे.
हे लावायचं आहे की रे,
तिकडे एक करून इकडे एक करून नुसतं पुकरायचं घरात जोडून.
पुकरायचं.
जरा तुला जर काय वाटलं नाही की बाबा आमची इथं खाडकुड वाटतंय, फोन करायचा लगेच.
रात्री दीड वाजता फोन करा तो, दोन वाजता राजाला.
किती पण वाजता फोन करायचं, माईकवर पुकारला जाणारच.
गावात आवाज जातोय, दोन करणं लावायचं.
आणि त्याचं नाव घेऊन आणखीन कोणाच्या घरापाशी आहे कोणाच्या नाही त्याचं नाव घेऊन, म्हणजे
जागते रहो,
होय तर सगळ्यांचीच आहे.
आजूबाजूची गोळा तर होत्याल रे. हा मग होय की.
लावणार आहे.
जागते रहो,
कसं आहे, किती जर झोप घातलेला माणूस
जागसूद झोपा सर्वांनी. चोराचं प्रमाण वाढलेलं आहे.
एक आपल्याकडे लावायचा.
जागसूद झोपा सर्वांनी, चोराचं प्रमाण वाढलेलं आहे.
व्हिडिओ दाखवला असतो पण आता मोबाईल ठेवला घरावर.
सगळी जेवलाय का?
चहा ठेवलाय का विचार.
जेवलं असलं तर मुतून झोपो.
कोणच काय.
मध्ये कसं माहिती का, औषध चोऱ्या झालेला.
हा हा
प्रत्येक घराकडनं पन्नास पन्नास रुपये घेते.
कशासाठी?
सकाळी बारी घेते, संध्याकाळी पोरं जागतात ना चहा पाण्याला.
हा बरोबर, हा बरोबर.
हॅलो,
गावात पोरं घालतात का?
रोडवर आहे इथं. काय
जागते रहो, जागसूद झोपो.
आब्याला म्हणा चहा ठेवची.
अब्बास जाते त्या घरानं जागसूद झोपो सर्वांनी. चोरीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
आदित्य असं नवीन आवाज ऐकला ना, असं वाटते काला सुटला काय चोराचा.
कालवाला
काय मला वाटलं येड्या. मी दोघांना उतरतो, काय लाव झाली तिकडे
मला पण गेलेले.
जागसूद झोपो, चोरांनी धुमाकूळ घातलेला आहे.
हाय.
सर्वांनी जागसूद झोपो. गस्ताचं नियोजन केलेलं आहे,
तरी चहा ठेवा.
तरी सर्वांनी कृपया करून रोजच्या रोज गस्तवाल्यांनी चहा करून
आपला गणपती आहे का नाही दणक्यात उद्या
स्टेटस ठेवायचं.
द्यावा.
गस्तवालेसनी चहा करा, झोपून दे का रातभर चहाच करून दे.
ठेवायचं तसं नाही ठेवायचं.
हा
हजारो वर्षाखाली ठेवून गस्त घालून येऊ नका, सगळे घेऊन
हा, मग तेच.
अरे मी स्टेटस ठेवत नाही काय.
सगळं. सर्वांनी जागसूद झोपो.
मीच बनवला, मी ठेवणार की रे.
दरवाजा कोणी वाजवला तर उघडू नका.
फोन करा मग दरवाजा उघडा.
सर्वांना फोन करून बोलवून घ्या आणि मग दरवाजा उघडा.
सर्वांनी गपचूप झोपा.
माझा नंबर घ्या, शंभर वन झिरो झिरो.
सगळ्यांनी गपचूप झोपा.
आपल्या गल्ली जातील.
हॅलो, ऐकू येतंय का? सर्वांनी गपचूप झोपा. गस्ताचं नियोजन केलेलं आहे.
ए यार काय झाले?
आकाश तिथनं रे का तू तिथनं फिरून जाऊया आता आपण घेऊन.
ए इकडं आहेत पोरं, आहेत भरपूर आहेत की पोरं इकडं.
कशाला आपल्या आपण जा सरळ.
तिथं जाऊया की पप्प्याच्या गाड्यापासून एक माग आहे.
ए पोरं आहेत की.
पप्प्याच्या गाड्यापासून मागे येऊया की.
अरे इकडं झालेलं काय कळायचं, सगळी चालू आहे आपण इकडं.
सर्वांनी गपचूप झोपा. चोराचं प्रमाण वाढलेलं आहे. सर्वांनी गपचूप झोपा.
ए द्या चल.
दरवाजा वाजवला तर उघडू नका. सगळ्यांना हात मारून दरवाजा उघडा. सर्वांनी गपचूप झोपा. चोरांनी खूप धुमाकूळ घातलेला आहे. रात्रीचा चोरांना हिंडायचं बंद करा.
सांगायचं बाप्या किल्ल्यावर जाय त्याला
कोण आहे बाहेर?
खसखुस होतंय रे तिथे काय
गोळी घालली.
मग नमस्कार.
नमस्कार मंडळी, सगळी जीवन आहे ते काय
आहे आहेत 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 आहेत.
आवाज ऐकून आला काय?
नाही, दुकानात नाही आले आता.
हा हा हा
ह्यो भेटला होता सागऱ्या.
बर.
मी म्हणलं अंधारात कॉर्नर चाललेला, दुकानात आलो, म्हणलं घेर कोण आहे बघूया.
हा
सागऱ्या कुठे किती बिट्याला चालला असेल, कापून आणायचं.
हा बरोबर.
पोर सगळी वर आहे ती.
सागर आपला डोळा चुकून खाली गेला. सागरा खाली कसं आहे?
सर्वांनी गपचूप झोपा. चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे.
सर्वांनी गपचूप झोपा.
आणि
चोरीचं कबड ऑन गेले आहे.
चोराला पण ती लावले आधी नव्हतं.
ए, लागायचं तो.
ए तुझं तुझं बाहेर ये.
कोण आहे? दगडे दगडे घ्या, दगडे घ्या. कोण आहे ते?
यश बंगल्यातलं लपलंय लपलंय
दगड मारलं ना.
ए बाहेर ये. दगड घालणे दिसतील.
चांगलं असलं तर बाहेर म्हणावं ना.
चांगलं असलं तर बाहेर ये. नक्की करण्याला गाठ सुजवीन माड्या. बाहेर ये.
काय मग तिथं सुशांत लपलाय, सुशांत गेलाय पाहून त्यात चार वेळा त्याची वांकाच्या तुझा नंबर देते, तुझा नंबर देते त्या पवनला म्हणते.
खूप पळत गेलो, खूप पळत गेलो. इकडे पळत गेलो जाऊया तिथे. पळत गेलो.
ए, चेष्टा
कोण आहे रे? चेष्टा करू नका.
तुझ्या चार वेळा जाऊन त्या पवनच्या मम्मी म्हणते तुमचा नंबर द्यायचे, तुमचा नंबर द्यायचे.
चेष्टात गाड सुचली नाही.
ते लय
लय लय आता घरात जेवण नाही बाहेर आलं पोपट घाटापाशी येऊन बसतोय रात्री सुशा.
सुशा.
सुशा ना बरं.
मग
ए कोण आहे बाहेर ये.
अक्षय का कोण?
सुशा आहे घरापाशी,
सर्वांनी गांड चिरील.
हा हा
चौकात पोरं या लागले म्हणून थांबलाय.
चला चला चला, आहे ती आपल्याली जायची का बरं? काय नाही.
वेळ पडतील म्हणून.
होय तर.
रोडपणा शिरीवलाय ती ना.
परत खरं खरं झालं यात्रा मला कोण चेष्टा करू नका, त्याला लागलं वाढलं मला.
दगड बघ.
सुशाला पाला येणार मागाच्या सुशाला चप्पल अशी इकडे पोरं म्हणतात अरे इकडे जा की.
अब्बास काकू पोरांनी मस्त घातलं. ए, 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 अरे चोराला दिसती माझे. दगड ना बिगल बरं का? अब्बास काकू नक्की करू नका.
जरा घालला दगड तिथं फिरवून.
चोरागत लपायचं बंद करा. बाहेर या बाहेर.
मग चाल तुझ्या औषध बघा आता.
ते म्हणलं जरा बारकाई आलो
तिथं आता घरात चौकात म्हणजे आमच्या घराच्या मागे म्हणजे दोन
लोक काय बघते, डोकून बघते बिचारा
डोकं बघू नका, बाहेर या.
दोन म्हणजे आमच्या इथे कुस्ती मांडली होती. ते म्हणजे ती फाशी कोणती आम्ही रात्री तीन ते म्हणजे रात्री
कुठं आहे?
त्या दोन बिचारा बसलं डोकून बघते बरं का.
साडेबारा एक एक दीडच्या दरम्यान त्यांना बोलवलेली गाडी.
ए, तुझ्या
ए, धर.
पळाला पळा, धर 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 धर.
<laughs> गड्या
एवढ्या एवढ्या शिरला बी झाल्या येड इथवा तात्याग
कशाला रे अडचणीत एवढ्या शिळ
याला अडचण व्हायचा
हे आपल्यातलं नाही कोणतं.
चोर असे दगड मारून लपल का?
चेष्टा आपण करायचा पण खरं चोर असला म्हणजे आईला लागेल घोडा.
चला चला एका साईडला वा.
घेतले रे कुत्रा आवाज येतो ना का मोठा आहे ना, येत नाही मोठा आवाज.
आ
live बंद कर.
लाईव्ह वर तर दावायचं आहे सगळं. आपण नक्की काय करतोय, रातभर किती जाग जागरण ग- करतोय प्रत्येक जणासाठी. आपल्याला काही वेळ लागले का मला सांग? साडे अकरा वाजल्या, एवढी पोरं गस्त घालत्यात का तर चोरट्यांसाठी एवढं चाललंय. तर आपल्याला माहीत आहे आपल्या घरात काय नाही, पण चोरट्यासनी माहीत आहे. अरे त्यांचं काय रे, काय घाली बा बायका बघत नाही, कोण बघत नाही, सरळ व- हाणून मारून काय गळ्यात असू कानात असू सगळं घेणार हिसकावून. ते एका बाईचा तसाच व्हिडिओ दुकानात त्या बाईला मारलाय, त्यानं कोयता घातलाय, कोयता डोक्यात कोयता घातलाय का काय रॉड घातलाय, बाई तरपडतच मी खाली पडली, तरपडतच हातपाय वाकडच जागेवर डोक्यातच घातला रे, खाली मान घातली होती. दुकानातली गोष्ट आहे. आणि तसल्या तर ग- जशी पडली पण नाही चो नाही कालवा सुई त्या बाईनं केलं नाही, वराडले सुई नाही. तर तेवढ्यात तुला सांगतो तसल्या स्पीडनं गेला, तिच्या गळ्यातलं पाटक्यानं हिसकावून घेतलं आणि तसल्या स्पीडनं पळ सुटलं. ती C C T V camera आहे ना दुकानातला, त्याच्यात आलाय तो, त्याचं पूर्ण तोंड नाही दिसलं.
लग सागऱ्या काय रे पोरं म्हणतात ती बरोबर आहे. सागरा कॉर्नरला दिसला आजा.
कॉर्नरला नव्ह ते यानं नेलं ना पाहुण्यानं, ते आजन नाही बी, आजानं सोडलं कॉर्नरला.
हा ते आजाच
गण्याला बी
आला एक गणे.
गण्यानं काय घेतलं या?
मित्रांनो खरं म्हटलं तर सगळी टीम बघा गस्त घालायला लागलोय, कारण का विट्यातच नाही तर विट्याच्या आजूबाजू परिसरमध्ये पण भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कारण का चोरट्याने खरं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज दहा ते पंधरा दिवस झालं दरवाजाच्या दोन अडीच वाजता कड्या वाजवणं, बारक्या पोराचा रडल्यावाने आवाज येणं, असलं विचित्र घडायला लागलंय वेगवेगळं. पुन्हा काय काय जणांचं घर फोडून का नाही दागिनं वगैरे लंपास केलेला आहेत हाणामार करून. मित्रांनो सगळ्यात भ्याव म्हणजे काय माहिती आहे का, कुठल्या पण गोष्टी असल्या तर घेऊन जाऊन द्या, तो पण विषय नाही, पण डायरेक्टली मारून वगैरे ते हाणामारी करतात लेडीजला, गळ्यातलं वगैरे हिसकावून घेतल्यात, असं बरेच व्हिडिओ मी आपण बघितल्यात मित्रांनो. तर ते बघूनच भ्या वाटतंय. तर असं घडू नये म्हणून त्यासाठी सगळी टीम आमची आम्ही गस्त घालायला सुरुवात केल्या.
सगळ्यांनी गस्त घालण्यासाठी रस्त्यावर या, रस्त्यावर.
हो का,
पाहुणं दांडकं घेऊन या, दांडकं.
कारण का हो काही करणा घेऊन का नाही पोकरायला चाललंय हो का.
बापू नाना जागते रहो,
<laughs> चेष्टा मस्करी पण चालल्या, पण मित्रांनो असं द्या त्या शेवट जमत पण नाही, कारण का पोरांच्या डोळ्यावर कामाला जाणारी पोरं आहेत ती सगळी घरात न बसणारी पोरं आहेत.
जागते रहो.
तसल्यात तुझी गस्त घालायचं म्हणजे काही जोक नव्हतं. सकाळ उठून आणखीन कामाला जायचं आहे सर्वांना. मित्रांनो मला पण सहा वाजता रोज सहा वाजता माझी ड्युटी असत्या. मी रोज सहाला जातोय, म्हणजे सहाला म्हणजे सहाला नाही, पहाटे पाचला उठून माझं आवरावरी करूनच सहा वाजत्यात आणि सहा वाजता मी माझ्या ड्युटीला जात असतोय. तर त्याच्यात आज आज म्हणजे कालपासनं पोरांनी गस्त घालायला सुरुवात केली. पोरं म्हटले तू पण ये येईन मामा, म्हणून मित्रांनो मी डायरेक्टली लाईव्हवरच चालू आहे. तर मी पण आता गस्त घालायला लागलो यांच्या संग. का तर ती काय वैयक्तिक त्यांच्यासाठी घालत नाही, सगळ्यांसाठी घालतात. तर आपण का घरात बसायचं त्या निमित्त निमित्तामुळे मी पण म्हटलं आता आपण स्वतः पण जाऊन त्यांना साथ देऊया, आपण पण गस्त घालूया म्हणून आलोय मी पण बाहेर. मित्रांनो भीती तर वाटतेच, आमच्या हातात तर काय नाही हत्यार वगैरे.
पण बाकीच्या काय काय जणांकडे आहेत काठ्या वगैरे. बघा चला, अजून काय कोण तर काय दिसलंच नाही चोर वगैरे असं. अजून कालवा पण नाही. या पाहुणं पण आलं आमचं. टायग्याला घेऊनच आलाय मी. किती वाजता लाईव्ह चालू?
लाईव्ह
ऊसात तिथं का नाही कालवा झाला तिथं, पण गायब, दहा मिनिटात गायब. सगळी पोरं बाबा ही सगळी गोष्टी, पण काय नाहीच.
नसतील.
नाही नाही बघितलंय, रेल बघितलंय तिने, बघितल्यामुळं कालवा गेला.
जायला जागा पलीकडे शेतकरी आहेत, कोणाचं रान आहे तिथे चौकशी करायची, त्या मालकाला बोलवून घ्यायचा, बाबांनी ती आता असं असं केलं का नाही, गवत काढाय, वैरण काढाय, चोराय कोण आलंय का?
हाय की. अहो सगळं आत ऊस सगळा सप्पाई आहे पाहुणं.
माणसं आत शिरलेलं तरी बघितले, त्या मालकाला विचारायचं कर्तव्य असतं, बाबा नो कोण वैरणीला या, मग असं कसं म्हणताय तुम्ही?
बघितले की. ते नाही कोणी विचारलं नाही, विचारलं नाही तेवढं.